नमस्कार, मी जय गणेश गावकर आपलं सर्वांचं स्वागत करतो ओटवणे कलाकार यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एका रात्रीमध्ये बांधून पूर्ण झालेलं श्रीदेव सपतनाथ मंदिर. आता हे मंदिर कसं पूर्ण झालं एका रात्रीत हे ऐकण्यासाठी आणि हे पाहण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ पोचत राहतील. हे आहे सरमळे गावातील, सावंतवाडी तालुक्यातील सरमळे गावातील सपतनाथ मंदिर. हे सपतनाथ मंदिर हजारो वर्षापूर्वी पांडवांच्या वनवासात त्यांनी एक मंदिर बांधलं आणि ते कित्येक वर्ष असंच होतं. यावर्षी मात्र ग्रामस्थांनी ठरवलं की हे मंदिर एका रात्रीत उभं करायचं. मग काय, ठरलं. ठरल्याप्रमाणे सर्व साहित्याची सोय सुरू झाली. यासाठी लागणारं सर्व साहित्य हे राजस्थानवरून खास मागवलं गेलं. सर्व गावाच्या आजूबाजूचे लोक म्हणजे ओटवणे, विलवडे, सरमळे, दाभिलपर्यंतचे सर्व लोक या ठिकाणी जमा झाले. बाळवाटचे लोक आले, म्हणजे जवळपासचे सर्वच लोक आले आणि सर्वांनी मिळून एकजुटीने हे मंदिर बांधण्यास सुरुवात केली आणि बघता बघता हे मंदिर एका रात्रीत पूर्ण केलं. हजारो लाखोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक उपस्थित होते आणि सर्वांसमोर हे दृश्य एक विलोभनीय दृश्य वाटायला लागलं. आणि ज्या ठिकाणी आपल्या पाच पांडवांनी जी आठवण ठेवली होती ती आठवण पूर्ण करताना या ठिकाणी मन भरून येत होतं. या मंदिरासाठी प्रत्येकाचे काही ना काही हातभार लागले. जे गवंडी कामगार असतील त्यांनी स्वतःचं श्रमदान करून या ठिकाणी मंदिरासाठी मंदिर बांधण्यासाठी प्रयत्न केले. त्याचप्रमाणे ग्रामस्थांनीसुद्धा अतोनात प्रयत्न करून या ठिकाणी हे मंदिर पूर्ण केलं. आज हे मंदिर सर्वांच्या नजरेला नजरेचं पारणं फेडतं आहे. खरोखरच जर मनी मनात जर इच्छा असेल तर आपण कोणतीही गोष्ट पूर्ण करू शकतो. ते ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, या आजच्या मंदिरामुळे आपल्याला बघायला मिळालं. तुम्हाला सर्वांना जर वेळ मिळालाच तर एकदा नक्की भेट द्या सपतनाथ मंदिर, सरमळे, तालुका सावंतवाडी. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचं मत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.